तुझं नाव काय आहे?
माझं नाव अमोल गौतम मस्के.
जोरात.
अमोल गौतम मस्के.
कोणत्या कंपनीत कामाला?
Y S enterprises.
Y S एंटरप्रायजेसमध्ये.
हां.
आणि काय झालं होतं कामावरती?
कंपनीमध्ये माझा ॲक्सिडेंट झाला.
काम करताना?
हो.
हां.
मला कंपनीवाल्यांनी इथं दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि एक दोन दिवसातच माझे बोटं खूप ठेचलेले.
हां.
त्यांनी मला एक दोन दिवसातच डिस्चार्ज देऊन टाकला. नंतर मालक मला म्हणे, एकदा तुला सुट्टी झाल्यावर मी बघतो म्हणे तुझा काय खर्च पाणी. नंतर मी मालकाकडे गेलो कंपनीमध्ये, तर मालक डायरेक्ट मला बोलला की हजार दीड हजार रुपये देतो बाबा तुला राशनला आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी तुला कामाला यावं लागेल. तर मला दोन तीन दिवसांनी यांनी अजून मला पाच सहा दिवसांनी बोटच काढायला, म्हणजे बोट काळा कधी पडला तर त्यांनी मला बोललेलं आहे. तर मला काही महिना दोन महिने दोन तीन महिने मला काही कामाला जायला जमणार नाही. आणि
मालक काय म्हणे कंपनीचा?
मालक काय नाही, मालक धमकी देतोय. मालक म्हणतोय तुला काय करायचं करून घे, मी तुला काही एक रुपयासुद्धा देणार नाही.
कामाला यायचं तर ये, नाही तर नको.
हां, नाही तर नको.
बरं. मग तुझा त्रास व्हायला लागला तर परत तू ॲडमिट झाला का?
परत ॲडमिट झालो मी. काल आलो, परत ॲडमिट झालो.
हां.
आता मालक काल ॲडमिट झाल्यापासून एकदा पण बघायला नाही आला आणि काहीच नाही आला.
आता बोटं काय काळे पडल्यामुळे ते काढायला सांगितलं डॉक्टर डॉक्टरांनी?
काढायच सांगितलं. हो.
ठीक आहे, चल.